सुशासन आणि गरीब कल्याण. गरीब कल्याणची अकरा वर्ष आपण म्हणजे आता आपल्याला योजना हे मुखोद्गत झालेल्या आहेत. जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, जलजीवन मिशन असेल, आवास योजना असेल, अनेक योजना ज्या आहेत. आता कामगार विभागातर्फे आपण जी भांडी किंवा आता पेटी पण सुद्धा देतोय. पंतप्रधान आवास योजना तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळ्यात जास्त अडुसष्ट हजार घरकुलं ही पालघर जिल्ह्यामध्ये आपण आपल्या प्रयत्नाने आणि प्रशासनाच्या प्रयत्नाने प्रयत्नाने आणली. अजूनही जे वंचित आले असेल त्यांना सुद्धा आपण पुन्हा नव्याने यादी बनवायला सुरुवात झाली. आणि त्यामुळे गरीब कल्याण असेल, सेवा आणि सुशासन, सुशासनामध्ये सुद्धा आपण बघतोय की डीबीटी प्रणाली असेल, मागील काळात जे बदल्यामध्ये पैसे लाटले जायचे, आज आपण बघतोय की योजनेच्या द्वारे, डीबीटी प्रणालीद्वारे डायरेक्ट लाभार्थीच्या खात्यात हे शंभर टक्के पैसे पोचत आहेत. जी एस टी आणल्या, जी एस टीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे कर आज जमा होतोय. सुशासनामध्ये चांगल्या एका अर्थाने प्रगती ही गेल्या अकरा, अकरा वर्षामध्ये आपण बघतोय. समाजातल्या वेगवेगळ्या जे काय आपले समाजाचे पिलर्स आहेत, म्हणजे आपण गरिबांच्यासाठी आपण काम करत आहोतच, परंतु जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, ज्यांचे व्यवसाय आहेत, अशांसाठी सुद्धा आपलं सरकार काम करतंय. आणि हे करत असताना त्यांच्यासुद्धा अडीअडचणी निश्चित असू शकतात, त्या आपण ऐकल्या पाहिजेत आणि त्या जिथे शक्य आहे तिथे लोकल लेवलला, जिथे शक्य आहे तिथे जिल्हा लेवलला, जिथे जिथे शक्य आहे तिथे केंद्रस्तरीय, हे केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्या अडीअडचणी आपण निश्चित दूर केला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण आज ही प्र प्रोफेशनल मीट करतोय. त्याच्यामुळे आपण बघतो की व्यासपीठावर व्यापारी असोसिएशन असेल, वकील आहेत, डॉक्टर आहेत, मेडिकल स्टोअर आहेत किंवा स्टोअरचे मालक आहेत किंवा निवृत्त मुख्याध्यापक सुद्धा आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. आणि त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करताना त्या त्या व्यावसायिकाला प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न हे निश्चित निर्माण होऊ शकतात. मास लेवलला जेव्हा आपण बघतो तेव्हा निश्चित वरून चित्र अतिशय चांगलं असतं, परंतु खाली जेव्हा आपण ग्रासरूट लेवलला आपण बघतो त्यावेळेस निश्चितच त्यांचे बारीक बारीक असे प्रश्न निश्चित असतात, जे आपण लोकल लेवल किंवा जिल्हास्तरीय आपण निश्चित आपल्या प्रयत्नाने आणि सगळ्यांच्या सहकार्याने निश्चित दूर करू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून सरकारबद्दल आणि एकंदरीत योजनाबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, कारण सर आणि दोन्ही सरांनी, बापजी सर आणि भोये सरांनी आपल्याला ती माहिती दिलेली आहे. आता प्रातिनिधिक स्वरूपात ज्यांनी ज्यांनी जे प्रश्न मांडले ते मी लिहून घेतलेले आहेत, त्याचे प्रातिनिधिक काही उत्तरं मी आता देण्याचा प्रयत्न करतो. जी उत्तरं पुढच्या पाठपुरावाने करणं शक्य आहे त्यावेळेस निश्चितच मी माझं पत्र देऊन त्या त्या लेवलला सोडवण्याचा प्रयत्न निश्चित करेन. ॲडव्होकेट कोदे साहेबांनी सांगितलं की न्यायरचना पालघर इथे केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे आता नवीन कोर्टाचं बांधकाम पालघरला होत आहे, आपण बघितलं असेल. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नवीन कोर्ट आपल्या जिल्ह्यामध्ये येईल. त्या अनुषंगाने आता ज्यावेळेस गृहराज्यमंत्री आले होते त्यावेळेस कोर्टाचं सुद्धा पाहणी केली होती आणि कोर्टाच्या पुढे एक नवीन पंधराशे कैद्यांचं जेलसुद्धा होते, त्याची सुद्धा पाहणी केली. आपल्या आर्थर रोडची जी कॅपॅसिटी हे दोनशे अडीचशे कैद्यांची आहे, तिथे चारशे कैदी ठेवले जातात आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जे बनते त्याच्यात पंधराशे कॅपॅसिटी. पण याचा अर्थ असा नाही की पालघर जिल्ह्यामध्ये जास्त कैदी निर्माण व्हावे. पुढच्या दृष्टिकोनातून ज्या प्रकारे आपला कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा परिषद ऑफिस असं एक रोल मॉडेल पूर्ण महाराष्ट्रासाठी झालेलं आहे, त्याच पद्धतीचं जवळजवळ मला वाटतं एक पंधरा एकरपेक्षा जास्त जा जागेवर ते कोर्ट आपल्या जेल होत आहे. आणि एक चांगली एक संकल्पना तुम्ही रुपे साहेब मांडली की ग्राम न्यायालय संकल्पना अतिशय स्तुत्य आहे. ते संकल्पनेचं मला अजून काही लिटरेचर मिळालं तर त्या पद्धतीची संकल्पना आपण पूर्ण महाराष्ट्रात राबवण्यासाठी आपण मंत्रालयाला आग्रह धरू. त्यामुळे त्याच्यात जे काय कागद असतात ते मला प्रोव्हाइड करावे अशी तुम्हाला मी विनंती करतो. मिलिंदजींनी सांगितले की आता डी प्लस झोन आपल्याला कुडूसवाडा या परिसरात आहेच, एन एची अट त्याच्यामध्ये आता आहे. त्यामध्ये तुम्ही ठरवलं पाहिजे तुम्हाला तुमच्या इंडस्ट्रीला एन ए हवा की नको. जर इंडस्ट्रीला एन ए हवा असेल तर तो निश्चितच तो लवकर करून घेतला पाहिजे. जर एन ए शिथिल करायचा असेल तर त्या पद्धतीने आपण महसूल मंत्र्यांना आपण सांगू, म्हणजे एकंदरीत त्याचा फायदे तोटे जे असेल ते तुम्ही गृहीत धरून त्या पद्धतीने आपण गृह महसूल हा जे तुम्हाला योग्य वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही एक रचना करा, एक निवेदन तयार करा, ते आपण महसूल मंत्र्यांमार्फत ते आपण करण्याचा प्रयत्न करू. तानसा अभयारण्याचा जो प्रश्न आहे तो जो मागच्या वेळेस सुद्धा मी भूपेंद्र यादव साहेब यांना मी पत्र दिलेलं आहे आणि तो त्यांनी सांगितलं हा खरं तर राज्याच्या अखत्यारीतला प्रश्न आहे आणि त्यामुळे राज्याला सुद्धा जे आपले वनमंत्री आपले योगायोगाने पालकमंत्रीच आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्याची जी बॉर्डर आहे ती निश्चित नाही. ते निश्चित नसल्यामुळे तिथल्या ज्या लगतच्या इंडस्ट्री आहेत त्यांना परमिशन जे प्रश्न आहे, परमिशनसाठी प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माननीय नाईक साहेबांसोबत आपण तो फॉलोअप करूया. तुमचा मागील काळामध्ये इलेक्ट्रिक केबलचा मोठा प्रश्न होता, तो आता मागच्या आठवड्यात तुम्ही थोडं बिझी होते, पण तुमचे प्रतिनिधी.